नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, सिंह राशीसाठी कसा असेल जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना? नवीन वर्ष सुरू झालेले आहे आणि नवीन वर्षाचा पहिला महिना कसा असेल तुमच्या सिंह राशीसाठी हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची सिंह राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. मित्रांनो, आजचा हा विशेष ज्योतिषीय व्हिडिओ सिंह राशीसाठी खास तर आहेच, परंतु सिंह राशीचं आरोग्य, त्यांचा व्यवसाय, नोकरी, शिक्षण, त्यांची फॅमिली, लग्न, प्रेम, प्रत्येक गोष्टींबद्दल आपण सविस्तर आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, तुमच्या पहिल्या भावात केतू आहे, सातव्या भावात राहू आहे, पंचम भावात सूर्य, शुक्र, बुध आणि मंगळ एकत्र आहेत, अष्टम भावात शनी आहे आणि अकराव्या भावात गुरु महाराज विराजमान आहेत. मित्रांनो, पहिला भाव म्हणजे शरीर आणि रोग प्रतिकारक शक्तीचा असतो. सूर्य हा तुमचा लग्न स्वामी असून चौदा जानेवारी नंतर तो मकर राशीत म्हणजेच सहाव्या भावात प्रवेश करेल. सहावा भाव आरोग्यासाठी वाईट मानला जात नाही. एकूणच तुमची इम्युनिटी चांगलीच राहील, परंतु चौदा ते तेवीस जानेवारी दरम्यान डोकेदुखी, खांदे, सांधे दुखणे किंवा डोळ्यात थोडी जळजळ तुम्हाला जाणवू शकते. प्रवास करत असाल तर या काळात विशेष तुम्ही काळजी घ्यावी. विद्यार्थ्यांनो लक्ष द्या. पंचम भाव हा शिक्षणाचा भाव असतो आणि या भावात अनेक ग्रहांचा प्रभाव असल्यामुळे तुमचे मन अभ्यासाकडे पूर्णपणे लागेल. या महिन्यात कोचिंग जॉईन करणं, नवीन फॉर्म भरणं, एखादा मोठा निर्णय घेणं हे सर्व योग मजबूत आहेत. विशेषतः सोळा जानेवारी पूर्वी परीक्षा असतील तर निकाल तुमच्या बाजूने राहील हे लक्षात ठेवा. मित्रांनो, पंचम भावात सूर्य व मंगळ असल्यामुळे प्रेम संबंधांमध्ये थोडा अहंकार किंवा राग वाढू शकतो. समोरच्या व्यक्तीचा स्वभाव थोडा डॉमिनेटिंग वाटू शकतो. म्हणूनच या महिन्यात समजूतदारपणा ठेवणं खूप गरजेचं आहे. अठरा ते एकोणीस जानेवारी नंतर परिस्थिती हळूहळू सुधारू शकते. सातव्या भावात राहू आणि सातव्यांचा स्वामी शनी अष्टम भावात असल्यामुळे गैरसमज वाढतील, छोट्या गोष्टींवरून वाद होतील, जोडीदाराच्या तब्येतीकडे लक्ष द्यावे. हे सगळं विषय दोन हजार सव्वीस मध्ये खूप महत्वाचे आहे. मित्रांनो, कोणतीही भागीदारी किंवा नवीन काम सुरू करण्याआधी तुम्ही कुंडली नक्की बघून घ्यावी. मित्रांनो, सिंह राशीसाठी अत्यंत शुभ योग आहे. भाग्येश मंगळ स्वतःच्या शुभ स्थानात आहे. पंचम भाव मजबूत आहे, त्यामुळे नवीन गुंतवणूक चांगली होईल, सेल किंवा परचेस चांगले होतील, मोठे निर्णय तुम्हाला फायदा पोहोचवतील. हे सर्व महिन्याच्या सुरुवातीलाच घेणं फायदेशीर आहे. नोकरी शोधत असाल तर पंधरा ते सोळा जानेवारी पूर्वी नोकरी मिळण्याचे प्रबळ योग आहे. व्यवसायात थोडी चिंता राहील, पण पैशाची आवक सुरूच राहील. तर मित्रांनो, हे होते सिंह राशीचे सविस्तर जानेवारीचे राशी भविष्य तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.